नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज सोळा एप्रिल दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा सोळा एप्रिल, उद्या सतरा एप्रिल आणि परवा अठरा एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर जो डब्ल्यू डी होता हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात, तो आता हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात आलेला आहे. तसेच या भागात एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. याच्यानंतर राजस्थानच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि दोन्ही समुद्रात अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर अँटीसायक्लॉन सध्या सक्रिय आहेत. त्याच्यानंतर केरळपासून महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि गो गोव्याच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय झालेली आहे. त्याच्यामुळे अरबी समुद्रावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात होत आहे. त्याच्यामुळे काल थोड्याफार क्षेत्रासाठी आपण सांगितल्याप्रमाणे मेघगर्जनेसह पाऊस दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र व उत्तर महाराष्ट्रात थोड्याफार क्षेत्रासाठी काल म्हणजेच पंधरा एप्रिल रोजी झालेला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या नांदेड, जालना, परभणी, यवतमाळचे काही भाग या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी सध्या ढग सक्रिय आहेत. सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच सोळा एप्रिलचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर तालुका वाईज. तर आज सातारा, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा या जिल्ह्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. उर्वरित सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांचा जो घाट भाग आहे या घाट भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या भागात सुद्धा आज म्हणजेच सोळा एप्रिलला राहील. उर्वरित बीड, परभणी, हिंगोली, जालना, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात पावसाची शक्यता कमी आहे. तरीसुद्धा हा वळीव पाऊस असल्यामुळे स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या गावासाठी तर एका दुसऱ्या गावासाठीच पावसाची शक्यता आहे. उर्वरित विशेष काय पाऊस या भागातून दिसत नाहीये.
तसेच धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात सुद्धा पावसाची शक्यता काय नाही आहे आजसाठी म्हणजे सोळा एप्रिलसाठी. त्यानंतर तालुका वाईज जर पाहायचं गेलं की आज राज्यात कोणत्या जिल्ह्यात जास्त प्रमाणात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे, तर सातारा, मेढा, महाबळेश्वर, वाई, पोलादपूर, भोर, वेल्हे, मुळशी, मावळ, पुणे, खेड, त्याच्यानंतर कोरेगाव, खंडाळ्याचा पश्चिम भाग, सासवड, बारामती या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात सटाणा, सुरगणा तसेच दिंडोड, पैंट, त्र्यंबकेश्वर, नाशिक, इगतपुरी, चांदवड, निफाड, देवळा, मा मालेगाव या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आज दिसत आहे. तसेच रायगडचे रोहाचा पूर्व भाग, माणगावचा पूर्व भाग, महाडचा पूर्व भाग या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड, कन्नड, फुलंबरी, खुलदाबाद, वैजापूर तसेच सोयगाव या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आज राहील. याच्यानंतर जालना जिल्ह्यात भोकंदर, बदनापूर, देऊळगाव राजा, सिंदखेड, जालना, मंठा या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात मेहकर, जाफराबाद, रिसोड, वाशिम जिल्ह्यात वाशिम, हिंगोली, कलामपुरी तसेच हदगाव, औंध, बासमत या भागात सुद्धा पावसाची शक्यता आज हिंगोली जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी म्हणजे सोळा एप्रिलसाठी आहे. नागपूर जिल्ह्यात सावनेर, नारखेड, रामटेक, कामटे, माऊदा या पट्ट्यात कुही, उमरेड तसेच वर्धा जिल्ह्यात सेलो, करंजा, आर्वी या पट्ट्यात पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. अमरावती जिल्ह्यात वारुद, मोर्शी, धरणी, चिखलदरा, अचलपूर या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी आहे. तर हे जे तालुके सांगितलं तर ह्या जिल्ह्यात आज जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. उर्वरित आपण मागाशी जे जिल्हा वाईज हवामान अंदाज दिला आहे त्या जिल्ह्यातून सुद्धा पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच सोळा एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर उद्याचा म्हणजेच सतरा एप्रिलचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्यासुद्धा सांगली, कोल्हापूर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, सातारा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरीचा घाटभाग आहे, पूर्व पूर्वेकडचा घाटभाग, या जिल्ह्यांच्या पूर्वेकडचा जो घाटभाग आहे त्या भागात सुद्धा पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून उद्यासाठी म्हणजे सतरा एप्रिलसाठी राहील. त्याच्यानंतर अठरा एप्रिलला सुद्धा याच भागातून पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक तसेच धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीडचे काही भाग, सोलापूर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज अठरा एप्रिलला सुद्धा राहील. आणि विदर्भात काय पावसाची शक्यता अठरा एप्रिलला दिसत नाही. काय बदल वाटला, चेंज झाला काय थोडाफार, तर आपण उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. उर्वरित हे जे मधले जिल्हे आहेत या भागात सुद्धा पावसाची शक्यता अठरा एप्रिलला नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी म्हणजे सोळा एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूयात. तर धाराशिव जिल्ह्यात आज मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, सोलापूर, सांगली, पुणे, अहमदनगर या सर्व जिल्ह्यातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्याच्यानंतर रायगड, ठाणे आणि मुंबई या तीन जिल्ह्यातून उष्ण रात्र राहण्याचा म्हणजे रात्रीची जी गरमी आहे किंवा उष्णता आहे ती जास्त राहण्याचा अंदाज आजसाठी म्हणजे सोळा एप्रिलसाठी हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे. उर्वरित हवामान खात्याने सातारा जिल्ह्यात अलर्ट दिलेला नाही, पण आपल्या अंदाजानुसार मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळ्याचे काही भाग, जालना तसेच कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा आजसाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच विदर्भात सुद्धा आपल्या अंदाजानुसार अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यातून सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.